नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. पूर्ण आठवडा ऑफिस आणि माझे यूट्यूबचे कामं आणि त्यानंतर सॅटर्डे संडे घरची कामं, या सगळ्या कामामध्ये इवाला फिरवणं राहूनच जातं आणि इवा नेहमी कंप्लेंट करते की तुम्ही मला कुठे घेऊनच जात. आणि त्यातल्या त्यात आज इवाचे आजी आजोबा आलेले आहेत आणि तिची आत्तू पण आलेली आहे. त्यामुळे आम्ही मस्त असा प्लॅन केला की सिद्धार्थ गार्डनला जायचं, जेणेकरून इवा पण फ्री होईल आणि आम्हाला मस्त वाटेल. तर आम्ही प्रत्येक वेळा संडेला येतो, कारण इवाच्या डॅडींना फक्त संडेला सुट्टी असते. पण संडेला सिद्धार्थ गार्डनला खूप जास्त रश असतो आणि त्यामुळे तिला व्यवस्थित आरामशीर खेळता येत नाही आणि थोडा वेळ खेळलं की तिला लगेचच घेऊन जावं लागतं. कारण काय असतं, संडेला सगळ्यांना सुट्ट्या असतात आणि ते खूप लोकं येतात. तेवढ्या लोकांमध्ये खेळायचं तर इवा काय डेअरिंग करत नाही, जास्त लोकं पाहिलं की ती घाबरते. त्याच्यामुळे आम्ही तिला काय केलं, सोमवारी घेऊन आलो. तरी तुम्ही बघू शकता सोमवार असूनही इथे खूप सारे रश आहे. जे स्कूलचे स्टुडंट असतात त्यांच्या ट्रिप आलेल्या आहेत. पण जेवढी रश रविवारी असते त्यापेक्षा कमीच होती. तुम्ही बघू शकता इवा इथे आरामशीर खेळती आणि तिला व्यवस्थित स्पेस भेटतोय आणि ती घाबरत पण नाही. आणि त्यातल्या त्यात तिची आजी आजोबा तिची आत्तू सोबतच होती, त्यामुळे तिला अजूनच मज्जा येत होती. असं मोकळं होऊन खेळताना मी इवाला पहिल्यांदाच पाहिलंय, कारण या अगोदर मी तिला खूप वेळा घेऊन आले होते, पण जास्त गोंधळामुळे ती खेळत नव्हती. आणि यात काय असतं, खूप सारे घसरगुंड्या तुटलेल्या असतात आणि भीती पण वाटते मला, त्याच्यामुळे मी तिला जास्त वेळ खेळूच द्यायचे नाही. आणि आज तिची आत्तू पण सोबत होती, त्यामुळे लक्ष द्यायला तिच्याकडे कोणीतरी होतं, त्यामुळे मी एका ठिकाणी आरामशीर बसून तिचा व्हिडिओ शूट करत होते. गार्डनमध्ये गेल्याच्या नंतर सगळ्यात अगोदर आम्ही ट्रेनमध्ये बसलो होतो. आम्हाला वाटलं एक दोन तीन मिनटं तरी ते आम्हाला फिरवतील, पण जेवढं तिकीट होतं त्यानुसार त्यांनी आम्हाला एकच राऊंड मारला आणि आम्हाला अजिबात आवडलं नाही, कारण जेवढं तिकीट आहे ॲटलिस्ट दोन राऊंड तरी मारायला पाहिजे होते आणि तो राऊंड जो होता तो अगदी छोटा होता, त्याच्यामुळे आमचा मूड खूप ऑफ झाला होता. त्यानंतर तुम्ही बघू शकता इवाचे आजी आजोबा मस्त बसलेले आहेत, त्यांना काही ते सगळ्या गोष्टी खेळता येत नव्हत्या आणि ते फक्त दुरून बघत होते इवाला ती कशी खेळते वगैरे. तर इवाला सगळ्या गोष्टी आम्ही ट्राय करवल्या. त्यानंतर मी स्वतःसुद्धा तिथे झुला खेळला, कारण जास्त गोंधळ नव्हता, त्याच्यामुळे खेळायला मजा येत होती. जेव्हा खूप लोकं असतात तेव्हा मला थोडंसं असं वाटतं की कोण काय म्हणेल वगैरे. तर इवाचं खेळणं झाल्याच्यानंतर मी आणि तिची आत्तू मस्त आम्ही खेळत होतो, पण आम्ही शूट नाही केला, कारण जेव्हा स्वतःच खेळतो तेव्हा शूट कोण करणार असा प्रश्न होता. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे एक छोटासा झुला होता, तो इवाला खूप आवडत होता, पण इवाला आम्ही जास्त गार्डनला घेऊन जात नाही, त्यामुळे तिला स्वतःच्या स्वतःला झुलाच घेता येत नाही आणि तिला वाटतं की मम्मी मला हे का येत नाही, पण जोपर्यंत प्रॅक्टिस नाही करणार तोपर्यंत हे सगळं येणारच नाही. तोपर्यंत तिचं मन भरत नाही तोपर्यंत आम्ही तिला खेळू दिलं, आम्ही तिला चल असं बोललोच नाही, कारण तिची नेहमी कंप्लेन असतेच की तुम्ही मला खेळू देत नाही वगैरे. इथे तिचे बाबासुद्धा तिच्यासोबत खेळत होते आणि आता खूप गोंधळ कमी झाला होता, त्याच्यामुळे मी पण इवासोबत झुला खेळू लागले, तिच्या आत्तून पण खेळला.
आणि अंधार झाल्याच्या नंतर जवळजवळ सात वाजले आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही गार्डनमध्ये थोडासा टाईमपास केला आणि जोपर्यंत इवा म्हणत नाही की चला आता, तोपर्यंत आम्ही निघालोच नाही, कारण नंतर तिची कंप्लेंट यायलाच नको. तर अशा प्रकारे आम्ही मस्त असा दिवस एन्जॉय केला आणि सिद्धार्थ गार्डनमध्ये जाऊन आम्हाला खूप बरं वाटलं. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.